तापी नदीच्या पात्रात महिलेचे हातपाय बांधलेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याने खळबळ. प्रेत वर येऊ नये म्हणून बांधला सिमेंटचा पोल. रावेर तालुक्याच्या निंभोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत तापी नदीच्या पात्रात 25 ते 30 वयोगटातील महिलेचे प्रेत आढळून आले आहे. हातपाय बांधून तापी नदीमध्ये पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने टाकून दिले असल्याने ते प्रेत नदीपात्रात पाण्यावर तरंगताना आढळून आले. त्यामुळे आसपासच्या परिसरात खळबळ उडाली आहे. सदर घटनेची माहिती पोलीस पाटलांनी निंभोरा पोलीस स्टेशनला कळवली असता सदर ठिकाणी पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांनी जाऊन पंचनामा केला. त्या ठिकाणी 25 ते 30 वयोगटातील अनोळखी महिला तिचे हातपाय बांधून पायाला सिमेंटचा पोल बांधलेला होता व गळ्याला घट्ट ओढणी बांधलेल्या अवस्थेत मिळून आली. महिलेचे प्रेत 3-4 दिवस पाण्यात राहिल्याने प्रेतची स्थिती खराब असल्याने त्याच ठिकाणी पोस्टमार्टम करण्यात आले. सदर महिलेच्या पेहरावावरून महिला आदिवासी असावी असा अंदाज वर्तवला जात आहे. मध्य प्रदेश व परिसरातील पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल आहे का या संदर्भात तपास करण्यात येत आहे. निंभोरा पोलीस स्टेशनला अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून तपास करण्यात येत असल्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, Jalgaon.
काल सकाळी साधारण 8 वाजण्याच्या सुमारास रावेर ते मुक्ताईनगर हा जो जाणारा रस्ता आहे त्यावर निंबोरा सीम या गावाजवळ तापी नदीवरचा जो पूल आहे त्या पुलाच्या खाली नदीपात्रामध्ये एक अनोळखी महिलेचं प्रेत पाण्यावर तरंगत असताना काही लोकांनी बघितलं. निंबोरा सीमचे पोलीस पाटील आहेत, त्यांनी तशी माहिती पोलीस स्टेशनला दिली निंबोरा, आणि त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी गेले. ते प्रेत बाहेर काढलं. प्रेत बाहेर काढताना असं निदर्शनास आलं की प्रेताचे हात आणि पाय दोरीनं बांधलेले होते. तसंच एक मोठा सिमेंटचा एक चौकोनी असा पाईप पण त्यांच्या पायाला बांधलेला होता की जेणेकरून बुडलेली बॉडी वरती येऊ नये. परंतु त्या ठिकाणी पाणी भरपूर आहे, खोल आहे पाणी, आणि प्रेत 2-3 दिवसानंतर ते फुगून वरती आल्यानंतर ह्या गोष्टीची माहिती पडली. प्रेत बाहेर काढलेलं आहे. 2-3 दिवसाचं प्रेत असल्यामुळं बऱ्यापैकी बॉडी सडलेली होती. जागीच त्याचं पोस्टमार्टम केले. पोस्टमार्टममध्ये जी महिला आहे तिला अगोदर मारण्यात आलं, नंतर तिचं प्रेत पाण्यात टाकलं असं निष्पन्न झालेलं आहे.
साधारण 25 ते 30 या वयोगटातली महिला आहे. तिचा कपडे लत्ता, पेहराव, दागिने याच्यावरून ती एक आदिवासी कुटुंबातील असावी असा एक आमचा प्राथमिक अंदाज आहे. आम्ही प्रेताचं ओळख पटवण्याचं काम आम्ही चालू आहे. तिचे फोटो जे आहेत ते सोशल मीडियावर आम्ही व्हायरल केलेले आहेत. वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मध्य प्रदेश सीमेलगतचे जे पोलीस स्टेशन्स आहेत आणि आपले महाराष्ट्रातले पोलीस स्टेशन्स आहेत त्या ठिकाणी केलेलं आहे आणि आम्ही त्याचा शोध घेत आहोत. महिलेची ओळख पटल्यानंतर आपल्याला तिला का मारलं, कोणी मारलं याबद्दलचा आपल्याला तपास करणं सोपं होईल.
सर, हे त्याबद्दल परिसरात कुठं मिसिंग वगैरे आहे जे असं दाखल वगैरे झालेलं आहे, निदर्शनात आलं आहे का?
तेच आम्ही शोध घेत आहोत. कालपासून प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन आणि ऑनलाईन आमच्या CCTV मार्फत जिथं कुठं त्यावरून अशी मिळत्या जुळत्या मिसिंग आहेत दाखल, तर त्याच्याबद्दल आम्ही तपास करत आहोत. याच्याबद्दल निंभोरा पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे अनोळखी व्यक्तीविरुद्ध आणि आम्ही तपास करत आहोत.
Okay.
Loknayak news.